मित्रांनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमधून आपण पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दरम्यान ग्रीन एक्सप्रेसवे होणार आहे आणि याची माहिती नितीन गडकरी यांनी लोकसभेत दिली आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत हा हरित द्रुतगती महामार्ग बी ओ टी तत्वावर बांधला जाणार आहे आणि या मार्गामुळं या भागातील वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे तो सुटण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, याची डिटेल बघण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्रीय परिवहन मंत्री श्री नितीनजी गडकरी यांनी लोकसभेत ही माहिती दिली, कारण पुणे ते चाकण शिंगणापूर परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा बी ओ टी तत्वावर हरित द्रुतगती मार्ग लवकरच होणार असल्याची माहिती भूपृष्ठ वाहतूक व राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी यांनी आज लोकसभेत झालेल्या प्रश्नोत्तराच्या तासात दिली आहे. या संदर्भात शिवसेनेचे श्रीरंग अप्पा बारणे यांनी विचारलेल्या उपप्रश्नाला उत्तर देताना गडकरी म्हणाले की पुणे चाकण या औद्योगिक परिसरातील वाहतुकीची घनता ही अधिक आहे. यामुळे चाकण तळेगाव ते शिंगणापूरपर्यंत एक उन्नत एलिव्हेटेड मार्ग तयार करण्याचा प्रस्ताव आहे आणि यासाठी पुणे ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत हरित द्रुतगती महामार्ग बी ओ टी तत्वावर बांधला जाणार आहे आणि या मार्गामुळं या भागातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटण्यास मदत होईल आणि हा मार्ग एन एच आयद्वारा तयार करण्यात येणार आहे. आणि या महामार्गामुळे औरंगाबादला आपल्याला मित्रांनो माहिती आहे समृद्धी महामार्गही कनेक्ट झालेला आहे आणि पुणे हे आपलं औद्योगिक शहर आहे व औरंगाबाद हे देखील महाराष्ट्रातील एक ज्याला आपण अत्याधुनिक सोयीसुविधेनुसार विकसित होणारं शहर आहे. तर त्या दोन शहरामधील अंतर या महामार्गामुळं निश्चितपणे कमी होईल व याचा फायदा निश्चितपणे औद्योगिक विभागाला व कृषी विभागाला झाल्याशिवाय राहणार नाही. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.